लोकसभा निवडणुकीच्या निकाला अगोदरच पुण्याच्या इंदापूर शहरात सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर झळकू लागले असून बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुनेत्रा पवार प्रचंड बहुमतांनी विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा उल्लेख या बॅनरवर करण्यात आला आहे. इंदापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष वसीम बागवान यांनी हा विजयाचा बॅनर लावला असून निकालापूर्वीच इंदापुरात सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे बॅनर झळकले होते. त्यानंतर आता अजित पवार गटाकडून देखील बॅनरबाजी करण्यात आली असून एकूणच इंदापूर शहरात निकालापूर्वी शरद पवार गट आणि अजित पवार गटात बॅनर वॉर रंगल्याचे पाहायला मिळत आहे. N T V news Marathi, Indapur, Pune.